दारूच्या बिलाच्या वादातून मित्रांची मारहाण, बार्शी शहरात गुन्हा दाखल. बार्शी शहरातील एसके पॅलेस हॉटेलमध्ये दारू पिल्यानंतर बिलाच्या वादावरून मित्रांनीच आपल्या मित्राला गंभीर मारहाण केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात तीन मित्रांविरोधात बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बार्शी शहरातील भोगेश्वरी चाळ येथे राहणारे किसनराव बाबूराव महाजन यांच्यावर त्यांच्या तीन मित्रांनी प्राणघातक हल्ला केला. ही घटना पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे बारा वाजता घडली. फिर्यादी किसनराव यांनी दिलेल्या जबाबानुसार अजिम शमशुद्दीन शेख, गौस तांबोळी आणि गौसचा भाऊ या तिघांनी त्यांना एसके पॅलेस हॉटेलमध्ये दारू पिण्यासाठी नेले. मात्र दारू पिल्यानंतर बिल भरण्यासाठी पैसे नसल्याचे सांगितल्यावर वाद झाला. या वादातून अजिम शेख याने दगडाने डोक्यावर वार केला, गौस तांबोळी याने धारदार हत्याराने डाव्या हातावर वार केला, तर गौसच्या भावाने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मारहाणीत गंभीर जखमी झाल्यानंतर किसनराव यांनी बार्शी ग्रामीण रुग्णालयात उपचार घेतले. मात्र मानसिक स्थिती स्थिर नसल्याने त्यांनी लगेच तक्रार दाखल केली नाही. अखेर जानेवारी अठरा रोजी त्यांनी बार्शी शहर पोलीस ठाण्यात आपल्या मित्रांविरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणात भारतीय दंड संहिता कलम एकशे अठरा, एक, तीनशे बावन्न आणि तीन पाच अंतर्गत गुन्हा.